मंडळी, छत्तीस वर्षांचा संजबा, लग्न होत नव्हतं म्हणून पाक खांगला होता, पिचला होता. शिक्षण बी ए, दहा बारा एकर जमीन, ते बी बागायती, दोन हिरी, तरकारी पिकवण्यात तर गडी जाम एक्सपर्ट. वार्षिक नाही म्हणलं तरी वीस तीस लाख रुपयांचं उत्पन्न. सुपारीच्या खांडाचं बी व्यसन नाही. पण असं असून सुधीक गड्याचं लग्न होत नव्हतं. का तर संज्याला परमनंट नोकरी नाही. गडी शेतकरी आहे आणि पोरींना शेतकरी नवरा नको. आता ही अशी गत एकट्या संजबाची आहे का? तर नाही. तर सध्या राज्यातल्या वीस तीस टक्के पोरांची अशी सिच्युएशन आहे. पण मंडळी, छत्तीस वय असून सुधीक संजबाचं नुकतंच लग्न झालंय. बरं, गाड्याला या वयात बी रूपवान पोरगी भेटली बरं का. आता ह्यो चमत्कार कसा काय घडला? तर चार दोन गोष्टी त्यानं बी ऍडजस्ट केल्यात, पण लग्न झालं ही महत्वाचं. पण मग आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की संजबानं नक्की कोणत्या अशा गोष्टी ऍडजस्ट केल्या की ज्यामुळं त्याचं आज लग्न झालंय. संजबासारखी अवस्था असणाऱ्या पोरांनी नेमकं काय करायला पाहिजे जेणेकरून त्यांचं लग्न होईल? काही मुद्द्यांच्या आधारे आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. मंडळी, लग्न ही गोष्ट वरवर बघता तुम्हाला खूप साधी वाटत असली तरी ती तितकी साधी सोपी नाहीये. लग्न म्हणजे स्त्री पुरुषाची भावनिक आणि मानसिक गरज भागवण्यासाठी निर्माण केलं गेलेलं एक व्यासपीठ आहे. त्यामुळे लग्नाकडं सहजासहजी दुर्लक्ष करून चालणार नाही. पण आता दुर्दैवानं याच लग्नाच्या समस्या दिवसेंदिवस गंभीर होत चालल्यात. बेरोजगारी, मुलींच्या आणि त्यांच्या आईबापांच्या वाढलेल्या अपेक्षा, घटत चाललेलं लिंग गुणोत्तर प्रमाण, या सगळ्या गोष्टींमुळे पोरांची लग्न होत नाहीयेत. पस्तीशी चाळीशीतली पन्नास शंभर पोरं तर तुम्हाला तुमच्या आसपासच दिसतील. आता नाही म्हटलं तरी आमचा संजबा बी त्यातलाच होता. लग्न होत नाहीये यामुळं नैराश्यात गेलेला. लग्न झालं नाही म्हणून गड्याला चार चौघात उभं राहायला पण लाज वाटायची. तोंडावर नाही म्हटलं तरी मागून का होईना सगळा समाज संजबाला नावं ठेवायचा. त्याचा आईबाप तर पुरी बघून बघून पाक थकलं होतं. कधी नावावर बसत नाही तर कधी रक्तगटच एक आहे तर कधी पत्रिका जुळत नाही. एवढं सगळं जुळलं की पुरीचा काहीतरी भूतकाळ सापडतोय. नाही म्हणलं तरी अशा अनेक छोट्या मोठ्या कारणांमुळं संजबाचं लग्न रखाडलं गेलं. पण आता चिंता नाही. लग्न झाल्यापासून गड्याच्या चेहऱ्यावर इगळीच टाकळी आली. गडी नैराश्यातनं बाहेर पडलाय. गपगप राहणारा संजबा आता हसत खेळत चर्चेत सामील व्हायला लागलाय. पण हा सगळा बदल संजबात कसा काय झाला? हे सगळं कशामुळे शक्य झालं? संजबासारख्या अनेकांनी नेमक्या काय गोष्टी केल्या पाहिजेत हेच आता आपण पाहणार आहोत. तर बघा, यातली सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे स्वतःच्या वयाचा विचार करता काही गोष्टी ऍडजस्ट करून पुढं गेलं पाहिजे आणि वेगळ्या पर्यायांची चाचपणी केली पाहिजे. जसं की एखादी विधवा असेल तर तिचा पर्याय आपल्या डोळ्यासमोर ठेवला पाहिजे. म्हणजे आज आपल्या समाजामध्ये अनेक विधवा महिला आहेत ज्यांना एक नव्या जोडीदाराची गरज आहे, जेणेकरून त्या देखील त्यांचा नवीन प्रवास सुरू करू शकतील.
काही विधवा महिलांच्या नवऱ्यांचं तर लग्नानंतर काही दिवसातच मृत्यू झालेला असतोय. अशा विधवा महिलांना समाजानं देखील बाजूला टाकलेलं असतंय. म्हणूनच मग अशा महिलांचा आधार बनण्यात आपल्याला काय हरकत असावी? एकूणच तुम्हाला ज्या भावनिक आणि शारीरिक गरजांची आवश्यकता आहे तशीच तिलाही असणार. त्यामुळे तिचं आयुष्य समृद्ध केल्याचा तुम्हाला आनंद सुद्धा राहील आणि ती मुलगी सुद्धा तुमच्या आयुष्यातली मोकळीक भरून काढेल. त्यामुळे जर तुम्ही ऍडजस्टमेंट केली तर अशा वेळी कधी कधी तुमच्या अपेक्षेपेक्षाही चांगली मुलगी तुम्हाला मिळून जाईल. आता यानंतर दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे तुम्ही अनाथ आश्रमांना भेटी दिल्या पाहिजेत. म्हणजे अनेक मुलं मुली ही लहानपणीच पोरकी झालेली असतात. ना आई ना वडील ना नातेवाईक, त्यांचं स्वतःच असं कोणीच नसतंय. लहानपणापासून ही मुलं अनाथ आश्रमात वाढलेली असतात. आता अनाथ असल्यामुळे इथल्या अनेकांना सोबतीची आवश्यकता असते. मुलांसोबत अनेक मुली इथून मोठ्या झालेल्या असतात. अशा अनेक मुलींसाठी तुम्ही आधार बनू शकता आणि त्यांच्यासोबत लग्न करू शकता. पण मंडळी, अनाथ आश्रमातल्या मुलींशी लग्न करणं ही तितकीही सोपी प्रोसेस नाहीये. काही अनुभवी लोक सांगतात की अनाथ आश्रमातील मुलींशी लग्न करताना आश्रमातल्या काही अटी शर्ती पूर्ण कराव्या लागतात. जसं की काही ठिकाणी तुमच्या नावावर असलेल्या संपत्तीपैकी काही संपत्ती मुलीच्या नावे लिहून घेतली जाते. का तर लग्नानंतर जर त्या मुलीचा सांभाळ नीट झाला नाही तर तिच्या स्वावलंबी जीवनासाठी ती अट पूर्ण करणं गरजेचं असतं. अशा अजून बऱ्याच नियमटी घालून आश्रमवाले मुलींच्या लग्नाला परवानगी देतात. जर तुमची त्या सर्व अटी शर्ती मान्य करून संसार करण्याची इच्छा असेल तर तुम्ही या पर्यायाचा विचार करू शकता. यानंतर पुढची गोष्ट आहे ती म्हणजे तुम्ही जातपात सोडली पाहिजे. मंडळी, लग्नातला सगळ्यात महत्त्वाचा अडथळा आहे तो म्हणजे जात आणि घराणं. काही कुटुंब तर जातीतली असून सुद्धा त्यांच्यात कमीतली आणि घरंदाज अशा कॅटेगऱ्या पाडल्या गेल्या आहेत. या जातीमुळे माणूस कितीही चांगला असला तरी त्याच्या जातीमुळे त्याच्याशी सोयरीक जोडता येत नाही. पण काळ पुढे सरकलाय हे आपल्याला समजून घेतलं पाहिजे. आणि मुळातच माणूस हा त्याच्या जातीनं किंवा घराण्यानं मोठा होत नसतो, तर तो त्याच्या कर्तृत्वाने मोठा होत असतो. कधी कधी घरंदाज म्हणणारे सुद्धा व्यसनाधीन झालेले पाहायला मिळतात. त्यामुळे जातीपाती या सगळ्या गोष्टी मागे ठेवून एखादी सुशिक्षित समजूतदार मुलगी बघून लग्न करायला हवं. तर बघा, या अशा काही गोष्टी आहेत ज्या तुम्हाला कराव्या लागतील जेणेकरून पस्तीशी आणि चाळीशीतल्या मुलांची लग्न होतील. आज देशभरातला तरुण बेरोजगारी, गरिबी, व्यसनाधीनतेला सामोरा जातोय. त्यामुळे त्याच्या लग्नाच्या समस्या देखील वाढलेल्या आहेत. तो एकटा पडलेला आहे, त्याला सोबतीची गरज आहे. गोष्टी शेअर करण्यासाठी त्याला एका हक्काच्या माणसाची गरज आहे. त्याला नैराश्यातून बाहेर पडायचं असेल, त्याच्या जगण्याला कारण शोधायचं असेल तर त्याला लग्न करावं लागेल. लग्न ही नितांत सुंदर गोष्ट असून ती योग्य वयात होणं गरजेचं आहे हे सांगण्यासाठीच हा आटापिटा. या व्हिडिओत सांगितलेल्या पर्यायांबद्दल तुमची मतं नेमकी काय ते आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विशेष भारी हे यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.